किचन साफ करताना या टिप्स करा फॉलो. पहिलं, स्वयंपाक करण्यापूर्वी ओटा पूर्णपणे स्वच्छ करणं हे स्वयंपाकघरातील महत्त्वाचे काम आहे. बहुतेक लोक स्वयंपाक केल्यानंतरच ओटा स्वच्छ करतात, पण स्वयंपाक करण्यापूर्वी ओटा साफ करणे आवश्यक आहे. 2. स्वच्छ कापड व्हिनेगरमध्ये बुडवून त्याने ओटा पुसा. असं केल्याने ओट्यावर जमा झालेली घाण आणि किटाणूंचा नाश होईल. 3. गुलाबपाणी आणि लिंबाचे काही थेंब मिक्स करा आणि या मिश्रणाने ओट्याची साफसफाई करा. पहा, ओटा आणि किचन कसं सुगंधित होईल. 4. किचनची स्वच्छता आणि गृहिणींचे शत्रू म्हणजे मुंग्या आणि झुरळ. या दोन्हींचा किचनपासून दूर ठेवण्यासाठी किचनमध्ये काही चिरून किंवा बनवून झाल्यानंतर ओटा लगेच स्वच्छ करणं गरजेचं आहे. 5. टाईल्सवरील डाग व्हिनेगरने पुसून लगेचच गरम पाण्यात साबण घालून धुवून घ्या. पॅराफिन आणि मिठात कापड भिजवून त्याने टाईल्स पुसा. पहा, तुमच्या किचनमधील टाईल्स चमकू लागतील. 6. टाईल्सवर लिंबाने चोळून 15 मिनिटांनी मऊ कपड्याने पुसून घ्या. त्यांची चमक कायम राहील. 7. टाईल्सवर जर पिवळे डाग पडले असतील तर मीठ आणि टर्पेंटाईन तेलाने स्वच्छ करा. 8. लिक्विड अमोनिया आणि साबणाच्या मिश्रणाने टाईल्सवरील डाग लगेच स्वच्छ होतात. 9. टाईल्सला चमकदार बनवण्यासाठी त्यावर रात्रभर ब्लिचिंग पावडर लावून सकाळी स्वच्छ करा. 10. किचनमधील कपाटांची स्वच्छता करण्यासाठी गरम पाण्यात साबण घालून स्पंज किंवा स्क्रबिंग पॅडने स्वच्छ करा. कपाटाचे दरवाजे, हँडल आणि खोल्यांची जागा नीट स्वच्छ करा, कारण याच जागा जास्त घाण आणि चिकट होतात. कपाटांना आतल्या बाजूने वॉर्निश पेंट लावून घ्या, ज्यामुळे किडे किंवा झुरळं होणार नाहीत. 11. ग्रीस आणि तेलाचे डाग साफ करण्यासाठी व्हिनेगरने साफ करा. त्याशिवाय लिंबू आणि क्लब सोडा मिक्स करूनही तेलाचे आणि ग्रीसचे डाग निघून जातात. 12. आठवड्यातून किमान 2 वेळा गॅसची स्वच्छता नक्की करा. 13. गॅस पुसताना किंवा धुताना गॅस कनेक्शन सर्वात आधी बंद करा. मग ओल्या स्पंजने गॅसचा वरील भाग, बटन आणि गॅस स्टँड स्वच्छ करा. 14. सिंक साफ करण्यासाठी अर्धा कप पाण्यात 3/4 टीस्पून व्हिनेगर मिक्स करून सिंकमध्ये लावून थोडा वेळ तसंच ठेवा. नंतर पेपरने पुसा. सिंक एकदम नवीन वाटेल. 15. उरलेले अन्न स्वयंपाकघरात उघडे ठेवू नका. ताबडतोब फ्रीज किंवा फ्रीझरमध्ये हवाबंद डब्यात ठेवा. असं केल्याने स्वयंपाकघर स्वच्छ राहील. तसेच दररोज स्वयंपाकघर झाडून आणि पुसून ठेवा. तसेच आठवड्यातून किमान एकदा तरी स्वयंपाकघरातील लादी स्वच्छ धुवून घ्या. 16. जेवण तयार करण्यापूर्वी नेहमी हात स्वच्छ धुवा. 17. चॉपिंग बोर्ड आणि चाकू धुवून वापरा. 18. मांस, मासे आणि दुग्धजन्य पदार्थ रेफ्रिजरेट करा आणि पॅकेजिंग तारखेपर्यंत त्यांचा वापर करा. 19. जेवणापूर्वी संपूर्ण जेवण व्यवस्थित गरम करा. 20. किचनचे सिंक तसेच किचनची बाजू साफ करायला विसरू नका. 21. गॅसचा चिकटपणा काढून टाकण्यासाठी क्लिन्झर वापरा. 22. गॅसचा बर्नर बाहेर काढून त्याला साबण आणि पाण्याने स्वच्छ करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.